डॉक्टर अजीज करीम शेख, सीईओ धुळे यांची अँग्लो उर्दू हायस्कूल संगमनेरला सदिच्छा भेट. निकाल व गुणवत्तेबद्दल प्रशंसा, उज्ज्वल भविष्यासाठी केले मार्गदर्शन. संगमनेर शहरातील अंजुमने इस्लाम ट्रस्ट संचलित अँग्लो उर्दू हायस्कूल अॅन्ड ज्युनियर कॉलेज, संगमनेर या प्रतिष्ठित शिक्षण संस्थेला माननीय डॉक्टर श्री अजीज करीम शेख, चिफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, धुळे यांनी सदिच्छा भेट दिली. या भेटीप्रसंगी अँग्लो उर्दू हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे चेअरमन श्री शेख गनी हाजी शेठ यांनी माननीय डॉक्टर श्री अजीज करीम शेख यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. डॉक्टर शेख यांनी शालेय भेटीदरम्यान इयत्ता दहावी व इयत्ता बारावीच्या निकालाची पाहणी केली. उत्तम निकालाची प्रशंसा करत त्यांनी शालेय कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले. तर उपस्थितांना संबोधित करताना डॉक्टर शेख यांनी महत्त्वाचे मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी गुणवत्ता व कौशल्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षकांनी सातत्याने प्रयत्न करावेत. या छोटेखानी कार्यक्रमात अंजुमने इस्लाम ट्रस्टचे चीफ ट्रस्टी श्री अब्दुल्ला हाजी हसन चौधरी यांनी संस्थेच्या स्थापनेबद्दल माहिती दिली. त्यांनी सांगितले की संस्था आणि शाळा स्थापन करण्यात शहरातील सर्व नागरिक व मान्यवर तसेच दिवंगत संस्थापक यांचे मोलाचे योगदान आहे. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळेच ही संस्था आज प्रगतीपथावर आहे. सदर विद्यालयास यापूर्वीही अनेक नामवंत व थोर नेत्यांनी भेट दिली असून त्यांनी शालेय व्यवस्थापनाची प्रशंसा केली आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष प्रयत्न केले. या कार्यक्रमाला अंजुमने इस्लाम ट्रस्टचे सेक्रेटरी हाजी पठाण शौकत खान मोहम्मद खान, ट्रस्टी हाजी एक आझाद शमशुद्दीन, शालेय समितीचे सदस्य हाजी इनामदार शमशुद्दीन जैनुद्दीन सर, हाजी शेख दस्तगीर सर, शेख इरफान फजलुद्दीन सर तसेच ॲडव्होकेट अब्दुल रजाक सर, प्राचार्य, पर्यवेक्षक आणि सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. अंजुमने इस्लाम ट्रस्टचे सेक्रेटरी हाजी पठाण शौकत खान मोहम्मद खान यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानले.